स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
मंडळी नमस्कार. आज मी तुम्हाला जितेंद्र आव्हाडांच्या वरती बोलणार आहे. जितेंद्र आव्हाड जेव्हा सभागृहात बोलतात, जेव्हा अगदी मनातलं बोलताय असं वाटतात, तेव्हा ते वेगळेच असतात. आणि सोशल मीडियावर प्रसंग आल्यावर व्यक्त होणारे आव्हाड जरासे वेगळे असतात. तुम्हाला आठवत असेल, काल परवाचा प्रसंग आहे. जितेंद्र आव्हाडांनी सभागृहात माफी मागितली होती आणि म्हणाले होते की मी कोणाला पास देत नाही, मी कोणाला या म्हणत नाही, सही करत नाही. किती पापभीरू आहेत हे सांगत होते, जरा बघा.
असताना असं म्हणालात की नितीन देशमुख हे माझ्याबरोबर आलेले होते, तर सभागृहात येताना मी दररोज एकटाच येतो, माझ्याबरोबर मी कधीही कोणाला आणत नाही, माझ्या मागे फक्त माझा PA चालत असतो, त्याच्याशिवाय माझ्याबरोबर कोणीही नसतं. मी कधीही कोणाच्या पासवर सही करत नाही आणि कोणाला पासही इश्यू करत नाही. मी हे कृत्य करण्यास भाग पाडलं असा कुठेही महाराष्ट्रात समज होऊ नये म्हणून मी हे स्पष्टीकरण देतो आहे. चुकीचं रेकॉर्डवर येऊ नये. काल जेव्हा ही घटना घडली तेव्हा मी सभागृहातच नव्हतो, मी परिसरात पण नव्हतो.
याच्यातला त्यांचा आवाज, ती नम्रता, हे सगळं बघितल्यानंतर जितेंद्र आव्हाडांवर आपण बोलताना त्यांच्यावर अन्याय करतोय की काय असं वाटायला लागतं. बरं, मी आता जितेंद्र आव्हाडांच्या व्हिडिओला सारखं सारखं दाखवत नाही, म्हणजे त्यांनी त्या देशमुखांशी संपर्क नसल्याचंच सांगितलंय. तर त्यांचे आणि त्यांच्या नेत्यांचे संबंध कसे आहेत ते जरा मी पटापट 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 1 2 3 4 फोटो बघून घ्या. या फोटोंच्या मध्ये तुम्हाला कळेल संबंध आहेत नाही आहेत. बरं, एक ऋत्विक भालेकर नावाच्या पत्रकाराने आव्हाड कार्यकर्त्याच्या मागे कसे उभे राहतात अशी पोस्ट कौतुकाची केली. पुन्हा इथे पत्रकाराचा मुद्दा येतोय. लोक आम्हाला विकले गेलेले पत्रकार म्हणतात. आम्ही पत्रकार नाहीत, आम्ही युट्यूबर आहेत, आम्ही पत्रकार नाहीत. आम्ही पत्रकार म्हणून ना नोकरी करतो, ना पत्रकार म्हणून आपला पेपर काढतो, ना पत्रकार म्हणून अजून काही चालवतो, ना कोणतं चॅनल ना कोणता पेपर. आम्ही आपलं युट्यूबवर आपल्या मनाला वाटतंय ते बोलतो. We are just YouTuber. एक साधा PSI कसा असतो, एक साधे PSI आहात, तसे आम्ही एक साधे युट्यूबर आहोत. काय आमची अवकात काय. पण ऋत्विक भालेकर सारखा एका नॅशनल न्यूज मीडियात काम करणारा, पूर्वी ABP मध्ये काम करणारा पत्रकार कौतुकाची पोस्ट कशी करतो बघा, आणि त्यावर आव्हाड कसं उत्तर देतात तेही बघा. म्हणजे ते म्हणतात की माझा कार्यकर्ता माझं सर्वस्व आहे, देशमुख कसा होता. म्हणजे एकीकडं माझा देशमुखशी संबंध नाही सभागृहात सांगायचं, भालेकरच्या पोस्टवर मी कार्यकर्ता माझा श्वास आहे हे सांगायचं आणि देशमुखचं कौतुक करायचं, हे विलक्षण आहे. तुम्हाला आठवत असेल, एकदा नवीन नवीन सरकार आलं होतं, उद्धव ठाकरेंचं सरकार पडून आव्हाड माजी मंत्री झाले होते, तेव्हा एका महिलेला धक्का मारला म्हणून आव्हाडांच्या वरती विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला होता. आणि त्यावेळी आव्हाड असा हात जोडून माझ्याकडून हे काम होईल का, मी असं करू शकतो का, असं म्हणत होते. आता हेच आव्हाड महिलांच्या विषयात कशा स्वरूपाची भाषा वापरतात बघायचं आहे. मी एक ट्विट दाखवतो, मी नाव लपवतोय त्या मुलीचं, मुद्दाम लपवतोय कारण कोणाच्या ट्विटवर आव्हाड काय बोलले माहीत नाही. बघा आव्हाडांची भाषा काय, तुमची बाग कधी दाखवता, क्या देखूं बताओ, नहीं तो मिलकर देखते है. किती छान वाटतं ना हे बघायला आपल्याला. एका महिलेच्या विषयातली ही भाषा आहे. बरं, मी असा वागेन का, मी असा बोलेन का, असं म्हणणारे आव्हाड श्री श्री रविशंकर यांनी मागे एक विधान केलं होतं. मला तो व्हिडिओ काढून टाकावा लागला होता. रविशंकरांचं कौतुक केल्यावरही त्यांच्या यूट्यूबकडून मला हे आलं होतं, काय म्हणतात त्याला, कॉपीराईट आला होता आणि त्यामुळे तो व्हिडिओ मला डिलीट करावा लागला होता. त्यावेळी रविशंकर असं म्हणाले होते की ऑस्ट्रेलियाचं नाव अस्त्रालय का पडलं? आता रविशंकरांनी अस्त्रालय होतं ते म्हणून ऑस्ट्रेलिया पडलं असं म्हटलं, आणि त्यावर आव्हाडांची भाषा बघा काय काय शब्द वापरलेत. मग ते लंडन, अंदमान, खरं तर ते अंडमान नाही आहे, अंदमान आहे. त्या वर्षी त्यांची मुक्ताफळं तरी वाचा, मला नाही वाचून दाखवायचं, मुक्ताफळं तरी वाचा. बघितलं ना, हे असं आहे. एक भास्कर कुलकर्णी नावाच्या, माफ करा, प्रमोद कुलकर्णी नावाच्या माणसाला भास्कर कुलकर्णीची अवलाद म्हणत काय काय शिव्या दिल्यात आव्हाडांनी, त्याही जरा स्क्रीनवर बघून घ्या. एवढ्यावर नाही भागवत, एका अतुल नावाच्या माणसाला त्यांनी भडव्या पत्ता दे तुला दाखवतो कुठे कोणत्या सुविधा असतात ते असं म्हणून जी शिवीगाळ केली आहे तीही बघा. पुन्हा एका माणसाला उंटाच्या कशाचा मुका हा शब्द वापरलाय. मग Pune त असलास तर तुला दाखवलं असतं असंही आव्हाडांनी सांगितलंय. म्हणजे बघा तुम्ही आव्हाडांची भाषा कशा स्वरूपाची आहे. आणि जेव्हा आव्हाड कॅमेऱ्याच्या समोर येतात तेव्हा मात्र ते वेगळीच भाषा बोलतात.
जरा सुधीर मुनगंटीवारांना बोलताना मी गांधी आहे असं म्हणून ते सांगतायत ते बघा.
दुरून जाऊ नका, मी साधा संयमी आहे.
गांधी गांधी गांधी.
हा, मी वर्धा जिल्ह्याचा पालकमंत्री होतो.
बघितलं? आता हाच गांधी लोकांनी त्यांच्या बोलण्यात तोंड घातलं म्हणून लोकांना कसा थोबडावतो ते बघून घ्या.
धनंजय पाटलाचं नाव घेऊन माझं एकदम नाव घेतलं त्याचं, कारण त्या हगवण्याच्या प्रकरणात मी
असं करू नका यार.
बघितलं? हा माणूस ड्युएल पर्सनॅलिटीचा आहे का? मी असा नाही, मी तसा नाही, मी सज्जन आहे, मी वाईटच नाही, मी चांगलाच आहे खूप, हे सगळं असं असतं का आव्हाडांचं? बस, मला फार काही नाही. आव्हाड जो दावा करतात तो आणि आव्हाड जे आहेत ते, हे सगळंच तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून हा प्रपंच केला. बाकी अनंत करमुसेला मारताना आव्हाड खूपच सज्जन होते हो. नमस्कार.